नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. आता माहिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. योजनेचे लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमी सुरू राहावी यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद करण्यात आली असून ही योजना बंद तर पडणार नाहीच, उलट लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे आपल्या लाडकी बहिणींना दिला. नंतर लाडकी बहीण योजनेचे प्रधानमंत्री यांच्याकडून कौतुक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा लाभ दिला जात आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित 3,000 रुपये महिलांच्या खात्यात सुरुवात करण्यात आलेली आहे. यापूर्वी 3 महिन्याचे 4,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा केले आहेत. गरिबाची जाणीव असल्याने या सरकारने गोरगरीब महिलांच्या संसाराला मदत करण्यासाठी ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सुमारे 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. या योजनेतून मिळणाऱ्या रकमेतून काही महिलांचे छोटे छोटे व्यवसाय सुरू केले असून त्यामधून रोजगार आणि आर्थिक उत्पन्नाचे साधन निर्माण झालेले आहे. या महिला स्वतःच्या पायावर उभा राहिल्या आहेत असेही ते म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कौतुक केले आहे. महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत महाराष्ट्राचे कार्य हे देशाची दिशादर्शक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल राज्य शासनाचे कौतुक केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुरेशी तरतूद केली असून ही योजना बंद होणार नाही, उलट भविष्यात लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येण्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना बंद होणार नाही, तर उलट यामध्ये पैसे वाढ होणार आहे. आता 1500 देत असेल तर याच्यामध्ये वाढ होणार आहे अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.